पहा, आज आपल्याला खेळाच्या साहित्य खेळाच्या माध्यमातून एक पेटीतलं छान साहित्य आहे. बघा, हे काय आहेत? अक्षर दिलेले आहेत, आहे की नाही? ही अक्षर आहेत आणि त्या अक्षराचा वापर करून आपल्याला शब्द बनवायचे. पहा, त्या अक्षरामध्ये आपल्याला स्वरचिन्ह सुद्धा दिलेले आहेत. काय हे सांगा, काय म्हणायचं ह्याला?
ई.
वेलांटी म्हणायचं. ह्याला काय म्हणायचं?
एकाना.
काना आणि मात्रा.
मातला.
बघा, ह्याला आपण हे मात्र्यासाठी सुद्धा एका वापरू शकतो. ही दुसरी वेलांटी. हे सगळे स्वरचिन्ह दिलेले आहेत आपल्याला आणि ह्या सगळ्यांचा वापर करून आपल्याला छान शब्द बनवायला शिकायचे. बघा, मी इथे एक शब्द तयार केलाय, ऑल. इथं ओळ, शिव, फणस.
ओळ. शिव. फणस.
समजलं की नाही? तर या पद्धतीने आता तुम्ही सुद्धा खेळत खेळत शब्द तयार करायचे.
हो.
करणार सगळेजण?
हो.
चला शब्द तयार करूया. सूचनेनुसार विद्यार्थ्यांनी छान शब्द तयार केलेले आहेत. बघा, शब्द तयार केलेले. राहुल, तू कोणते शब्द तयार केलेस? वाचन कर, वाच.
कढई.
कढई. हा, पुन्हा
छगन.
छगन,
मासे.
मासे. हा कोणता शब्द आहे रे तयार केलास तू? बरोबर आहे, ओ ळ.
ओल.
हम्म. हा कोणता शब्द आहे? वाच रे, वाच.
तप.
त प. छान आहे. हा बघ बरं, वाच बरं, कोणता आहे? ह ला काय केले रे आपण?
वेलांटी दिली.
पहिली वेलांटी दिली. मग ह ला पहिली वेलांटी काय होणार आहे?
ही.
ही. आणि त्याला जोडून पुढचं अक्षर वाचायचं लगेच. ही, पुढचं अक्षर काय आहे?
म. हिम.
ही म. छान. बघा, इथं पण एक शब्द आहे, अ आणि श ठेवलेले. बघ बरं, आ आ श.
आश.
छान. वाच तुझे शब्द.
कपाळ.
हम्म, छान.
ढग.
स्नेहल.
राधा.
हम्म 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 हा काय तयार झालाय बघ इथं.
ओ ओघ परी. ऊन.
हा, तुझे वाच.
आई.
हा हा बाप, बाबा लिहिलेस का बघ बरं तू, का बाप आहे?
बाबा. हॉल. बाप. बाप.
हा, आणि खालचं काय आहे?
हॉल.
हॉल. बघा, त्याने ह ला कान आणि अर्धा चंद्र लावलाय. छान. तुझे वाच.
शळ.
छळ. बघ, हे ई आहे ना, उलट झालंय, त्याला सरळ करायचं.
आई.
हम्म, वाच बरं ते.
शळ. शळ आई.
छान. तुझं वाच रे बाळा.
फळ आई.
हा छान. बघा, असे सगळ्यांनी छान शब्द तयार केले केले की नाही?
हो.
छान वाटलं की नाही रे?
हो.
बघा, तुम्ही खेळत खेळत तुम्हाला आनंद पण वाटला आणि तुम्ही छान शब्द पण तयार केले. बालमित्रांनो, असेच आपण ह्याच अक्षराचे पुढच्या तासिकेमध्ये जोड शब्द पण कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. करायचे सगळ्यांना छानपैकी जोड शब्द तयार?
हो.
बघा, जोड शब्दासाठी पण आपल्याला इथं अर्धे अर्धे अक्षर पण दिलेले आहेत आणि स्वर चिन्ह पण सेपरेट दिलेले आहेत. ते सगळ्यांचा वापर करून या अक्षरांपासून आपण छानपैकी शब्द तयार करू शकतो.
धन्यवाद.